खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
होतो जय जयकार.
नमस्कार. आता आम्ही आदेश भाऊजींचा खेळ मांडियेला प्रोग्राम अटेंड केला. खूपच सुंदर झाला आणि सगळ्यांना बांधून ठेवलं. मागचे 3 तास कसे गेले काही कळलं नाही आणि पैठणी पण खूप छान आहे. आणि पुढच्या वेळेस आमची सगळ्यांची विनंती आहे की ॲटलांटाला नक्की नक्की या.
खरोखर या म्हटल्याप्रमाणे इतकी मजा आली की 3.5 तास आम्ही कसे खेळलो आणि कसं हसत खेळत राहिलो ते कळलंच नाही आम्हाला. आणि इतका वन ऑन वन टाईम मिळाला आणि इतकं छान ते हसतमुखपणे आमच्याशी बोलले की आम्ही हे कधीच विसरू शकणार नाही.
नमस्कार, मी सोनाली भुरके. प्रोग्रामबद्दल मला एवढं काय माहिती नव्हतं. एकच काहीतरी प्रोग्राम बघितला होता आणि मला उत्कंठा होती काय आहे, पण एवढं छान असेल हे मी ॲक्च्युली अनुभवलं. तर या सगळ्या म्हणतायत तसंच 3 तास कसे गेले कळलं नाही. आयुष्यात पहिल्यांदा मी खेळले, I would like to say that. आणि मूड एकदम एन्हान्स करणारा प्रोग्राम आहे आणि अमेरिकेला गरज असलेला हा प्रोग्राम आहे. त्यामुळे तिने अवश्य पुन्हा पुन्हा यावं इथे आणि खूप लोकांना त्यांनी सुंदर विणलं इथे. आणि not for networking पण just to be compassionate towards each other. खूप छान प्रोग्राम होता हा. तर thank you so much.
नमस्कार, मी शीतल माहुलकर आणि मी अजून काय बोलू, म्हणजे माझ्या 3 मैत्रिणी अजून इतकं बोललेल्या आहेत. मी अजून त्याच्यामध्ये ॲड करू शकते की कालच माहिती पडलं की दादा इकडे येत आहेत आणि मी आज लगेच तिकीट काढून इथे आले आणि काही कल्पना नव्हती की काय इथे होणार आहे. फक्त एवढंच माहिती आहे की जी दादाची पॉझिटिव्हिटी आहे, जे थेरपी ते ते करतात लोकांवर, जे जादू करतात आणि ते जे एक सुख देतात ते म्हणजे ते जे आम्हाला भेटलं आहे ते त्याकरता सौभाग्य लागतं आणि ते सौभाग्य आज आम्हाला लाभलेलं आहे. आणि इतकं हितगुज, हसलो, रडलो, खेळलो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेवढे इतके होतो फॅमिलीज, ते आता एक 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 एकत्र फॅमिली होऊन चाललेलो आहोत. आणि अशी कल्पना बिलकुल नव्हती. असं कुठला प्रोग्राम असतो की तुम्ही येता एकटे पण तुम्ही जाता पूर्ण सर्वांना घेऊन किंवा फॅमिलीला बनवून जाता तुम्ही. So this is unique. आणि मी फक्त एवढंच म्हणते की दादा आणि त्यांची टीम, धन्यवाद. तुम्ही पुन्हा पुन्हा या आणि सगळ्यांना असंच तुम्ही आनंद द्या.
झालं असं होतं की मी आजारी होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते 4-5 दिवसांपूर्वी आणि माझ्यात तेवढी ताकदही नव्हती, माझं ब्लड प्रेशर वाढलं होतं. पण जसं मला कळलं की दादांचा फ्लायर पाहिला मी फेसबुकवर आणि माझ्यामध्ये एक अशी एनर्जी आली की नाही, मला भेटायचं आहे आणि त्याच्याकरता मी इकडे आले. मला आज इतकं प्रसन्न वाटतंय की मी सांगू शकत नाही आहे आणि मला माझ्या चेहऱ्याकडे बघूनच तुम्हाला कळू शकेल की मी किती आनंदित आणि किती मला बरं वाटतंय. आणि मी पुन्हा तेच सांगते की दादांना बघूनच एक थेरपी मिळते. म्हणजे असं वाटतं की तुम्हाला गोळ्या खायची पण मला गरज वाटणार नाही आज संध्याकाळी. So I am very happy, very glad.
चला निघूया आता आपण शिकागोच्या दिशेने.
नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
माऊली माऊली.